मित्रांनो, ठरल तर मग ही छोट्या पडद्यावरील मालिका सध्या घराघरात चांगलीच लोकप्रिय आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मात्र सध्या या मालिकेच्या सेटवरून आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, ठरल तर मग मालिकेच्या यशाचं श्रेय या मालिकेतील कलाकाराप्रमाणे दिग्दर्शकाचाही आहे. या लोकप्रिय मालिकेचा दिग्दर्शक sachin gokhale करत आहे. नुकताच त्याचा विवाह सोहळा पार पडला. सचिनने लग्नाचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर करत आपल्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. ठरलं तर मगचे दिग्दर्शक sachin gokhale यांनी आसवारी मेहेंदळे यांच्याशी लग्नगाठ बांधली आहे. या जोडप्यावर सध्या मालिकेतील कलाकारांकडून कौतुकाचे वर्षाव करण्यात येत आहे. लग्नात दोघांनाही मराठमोळ्या पारंपरिक लुक केल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळत आहे. मालिकेतील प्रियाचं पात्र साकारणारी अभिनेत्री प्रियांका तेंडुलकरने दिग्दर्शकाला लग्नाची खास फोटो शेअर करत या जोडप्याचं अभिनंदन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरल तर मग ही मालिका बघतात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.